अंबाजोगाई तालुक्यातील पूस गावामध्ये वादळी वाऱ्याने फोर व्हीलर गाडीवर कमान पडली. यामध्ये गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर घटना आज रविवार दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 5 वाजता घडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी वादळी वाऱ्याने आज दिवसभर विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या आहेत. यामध्येच अंबाजोगाई तालुक्यातील पूस या ठिकाणी भरधाव वेगात आलेला वादळी वारा यामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. यामध्येच गावच्या वेशीवर असणारी कमान ही एका फोर व्हीलर गाडीवर जाऊन पडली. या ठिकाणी फोर व्हीलर गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकतेच फोर व्हीलर गाडीमधील प्रवासी उतरून गाडी बाजूला लावून चहा पिण्यासाठी थांबले होते. त्या ठिकाणी गाडीच्या अंगावर ही कमान पडल्याने गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये प्रवासी नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येने नागरिकांनी धाव घेतली होती. सदरील कार क्रमांक TS 08 HM 0209 या क्रमांकाची ती कार होती.